आवळा खूप जास्त पौष्टिक आहे, प्रत्येकाने खाल्ला पाहिजे. तरीही तसाच तो सहज खाल्ला जात नाही, पण अशा प्रकारे चटपटीत चटणी बनवून दिली तर नक्कीच आवडीने खातील. त्यासाठी मी इथे पाच आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. वजनाने हे आवळे एकशे पन्नास ग्रॅम आहेत. सुरीने हे आवळे चिरून घेते. छोटे छोटे काप करायचे ह्याप्रमाणे. आतमधील बीच्या जवळचा भाग जमेल तेवढा काढून घ्यायचा, बी नाही घ्यायची. पॅनमध्ये चमचाभर तेल गरम करून ह्यात घालूया दोन हिरव्या मिरचीचे तुकडे आणि पाच सहा लसूण पाकळ्या. मंद गॅसवर काही सेकंद परतलं की हे जरा बाजूला करून ह्यात अर्धा चमचा जिरं घालूया. जिरे असे मस्त फुलले पाहिजेत. सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची. मंद गॅसवर मिरची आणि लसूणला थोडेसे डाग आले की यात घालूया चिरून घेतलेला आवळा. सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅस कुठेच वाढवायचा नाही, मंद गॅसवरच परतायचं. आणखी यात घालूया चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. aavlyachi chutney करतोय, यात पाणी अजिबात घालायचं नाही किंवा यावर झाकण पण द्यायचं नाही. असं सतत परतत राहायचं. आवळा शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी चार पाच मिनिटातच शिजतो. ही चटणी एकदा करून ठेवली की फ्रीजमध्ये आठवडाभर चांगली राहते आणि फ्रीजशिवाय दोन दिवस तरी राहतेच. किंवा फ्रीजमधील खायची नसेल तर अशी चार पाच आवळ्यांचीच करायची आणि दोन दिवसातच संपवून टाकायची, कारण ही चटणी बनवायला फारसा वेळ लागत नाही, पटकनच होते. हे बघा, साधारण चार पाच मिनिटात आवळा असा शिजला की गॅस बंद करायचा. आणि गॅस बंद केल्यानंतर आता ह्यात घालूया थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर कोवळ्या देठांसकट आहे. आणखी यात घालूया दहा बारा पुदिन्याची पानं. लक्षात ठेवायचं, कोथिंबीर आणि पुदिना मी गॅस बंद केल्यानंतर घातलाय. पुदिना नाही घातला तरी चालेल, पण असेल तर जरूर घाला. आता हे दुसऱ्या भांड्यात काढून संपूर्णपणे थंड करून मगच मिक्सरमध्ये वाटायला घ्यायचं. असं थंड झाल्यानंतर ह्यात घालूया थोडासा गूळ. गूळ आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. गुळाऐवजी साखर घातली तरी चालेल, पण गूळ जास्त चांगलं. आता हे मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचं. मिक्सर चालू बंद करत असं हलकसं दरदरीत वाटून घेतलंय. ह्यात आणखी एक साहित्य घालायचं बाकी आहे, ते पुढे दाखवतेच. ह्याची पेस्ट अजिबात करायची नाही किंवा पाणीसुद्धा घालायचं नाही, अशी थोडीशी दरदरीतच मस्त लागते. मिक्सर जास्त वेळ चालू ठेवला तर एकदम पेस्ट होईल, त्यामुळे काय करायचं, तीन चार सेकंद चालू करायचं, बंद करायचा, थोडंसं मिक्स करायचं, पुन्हा तीन चार सेकंद चालू करायचा, बंद करायचा, मग अशी छान दरदरीत चटणी तयार होते. आणखी यात घालूया दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
जेवणासोबत तोंडी लावायला एकदम चविष्ट आणि पौष्टिक चटणी तयार. घावणसोबत तर एक नंबर लागते. नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.